स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा एफ आर पीच्या फरक रकमेसाठी गडहिंग्लजमध्ये निघाला भव्य एल्गार मोर्चा. गडहिंग्लज विभागातील कारखान्यांकडून ऊसदराचे एफ आर पी फरकाचे सत्तावीस कोटी रुपये त्वरित द्यावेत या मागणीसाठी आज गडहिंग्लज प्रांताधिकारी कार्यालयावर स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं संघटनेचे राज्य सचिव राजेंद्र गड्यानवार यांच्या मार्गदर्शनाखाली ऊस उत्पादक शेतकरी यांच्या उपस्थितीमध्ये एल्गार मोर्चा काढण्यात आला. मोर्चात सहभागी झालेल्या शेतकऱ्यांच्याकडून प्रांताधिकारी यांना मागण्यांचे निवेदन घेण्यास भाग पाडण्यात आले. संबंधित साखर कारखान्यांनी तीन नोव्हेंबरपर्यंत एफ आर पी फरकातील उर्वरित रक्कम देण्यात यावी, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा या मोर्चाच्या माध्यमातून देण्यात आला. गडहिंग्लज हलकर्णी येथे तात्काळ सोयाबीन खरेदी केंद्र स्थापन करण्याची मागणीही करण्यात आली. याचे लेखी पत्र ईमेलद्वारे जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्याकडे मागणीच्या निवेदनाची प्रत पाठवण्यात आल्याचे आंदोलनकर्त्यांनी सांगितले. यावेळी मोर्चाचे शब्दांकन अनिल कोकितकर यांनी केले. या मोर्चामध्ये गडहिंग्लज, आजरा, चंदगड तालुक्यातील ऊस उत्पादक शेतकरी यांच्यासह युवा फाउंडेशन, शेतकरी स्वाभिमानी संघटना, चंदगड विधानसभा संपर्क प्रमुख सहभागी झाले होते. शाहू न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी राजेंद्र यादव, गडहिंग्लज. अशाच नवनवीन बातम्यांसाठी शाहू न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.